भारतातील अग्रगण्य कृषीथॉन या भव्य दिव्य अशा प्रदर्शनात विविध व्यावसायिकांनी अनेक प्रॉडक्ट्सचे स्टॉल लावून शेतकऱ्यांना तसेच ग्राहकांना माहिती देण्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहे. याच प्रदर्शनात स्वच्छ भारत सुंदर भारत, माझी सिटी स्मार्ट सिटी या टॅगलाईन खाली कचऱ्याची विल्हेवाट ही आपल्यासाठी एक समस्या आहे. त्यासाठी LPG gas आधुनिक तज्ज्ञांनी विकसित केलेले ग्रीन एनर्जी सोल्युशनचा बायोगॅस संच बाजारात घेऊन आलेले आहे. हा बायोगॅस आधुनिक तंत्रज्ञानाने विकसित केलेला इको फ्रेंडली बायोगॅस संच असून घरगुती, हॉटेल, हॉस्टेल, कॅन्टीन याकरिता उपयुक्त असून 2 किलो फूड वेस्टेजपासून 50 किलो फूड वेस्टेजपर्यंत पोर्टेबल बायोगॅसचा संच उपलब्ध आहे. या बायोगॅसच्या स्टॉलवर अनेक शेतकऱ्यांनी, ग्राहकांनी माहिती जाणून घेण्यासाठी गर्दी केली होती. याबाबत ग्रीन एनर्जी सोल्युशनचे संचालक संतोष शिंदे, ऋषिकेश शिंदे यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
नमस्कार महाराष्ट्र, ग्रीन एनर्जी सोल्युशन्समधून मी ऋषिकेश शिंदे. आम्ही ग्रीन एनर्जी सोल्युशनचा ग्रीन स्टार बायोगॅस हा संच आम्ही घेऊन आलो आहोत. यामध्ये आपल्याला कचऱ्यापासून गॅस कसं मिळेल यासाठी आम्ही जे विचार करून हा प्रोडक्ट आणलेला आहे. आपला कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त गॅस कसा मिळेल यासाठी आम्ही हा संच घेऊन आलो आहोत. शहरी भागात कचऱ्याची समस्या खूप म्हणजे बऱ्यापैकी वाढत चालली आहे. मोठ्या प्रमाणात कचऱ्याची समस्या येते. त्यासाठी ग्रीन स्टार बायोगॅस हा संच आम्ही घेऊन आलो आहे. यामध्ये आपला ओला कचऱ्यापासून, पालापाचोळ्यापासून गॅस तयार होतो, आपला गॅस मिळतो. फक्त 35,000मध्ये आयुष्यभर तुम्हाला गॅस वापरता येईल अशी सुविधा आपल्याकडे आहे. यामध्ये आपल्याला कॉम्पॅक्ट डिझाईन मिळतात. बायोगॅसमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे संच आहेत, पोर्टेबल डिझाईन आपल्याला बघायला मिळतात आणि वजनाने हलकं आहे. जेव्हा आपल्याला उचलून शिफ्ट जागी शिफ्ट करायचं आहे ते पण आपण करू शकतो. यामध्ये आपला कमी खर्च होऊन जास्त आपला गॅस कसं मिळेल या सर्व गोष्टींवर भर दिलेली आहे. यामध्ये आपण ओला कचरा, पालापाचोळा, गवत, तण, शेण या सर्व गोष्टी टाकू शकतो. महाराष्ट्रामध्ये जास्त प्रोडक्ट आम्ही बसवलेला आहे आणि महाराष्ट्राबाहेर देखील आम्ही कार्य करतो. महाराष्ट्राबाहेर देखील आम्ही आता देण्यास चालू केलेलं आहे. नाशिकमध्ये भरपूर लोक आमचा बायोगॅसचा वापर करतात आणि खूप लोक समाधानी आहेत की त्यांचे पैसे वाचतात, खूप पैसे वाचतात.
फिटिंग करायला तुम्ही स्वतः येता का?
हो, बायोगॅस संच इन्स्टॉल केल्यानंतर चालू करून देईपर्यंत आम्ही स्वतः करतो. तुम्ही गॅस बसवला, संध्याकाळी गॅस चालू होईल याची आम्ही हमी घेतो. सकाळी बायोगॅस संच बसवल्यानंतर संध्याकाळी गॅस चालू होईल आणि पूर्णपणे तो योग्य राहील आणि संरक्षण काय म्हणजे सेफ राहील पूर्ण, याची आम्ही पूर्ण हमी घेतो.
याचा मेंटेनन्सचा काही खर्च वगैरे असतो का?
नाही, बायोगॅस संचाला कसलाही मेंटेनन्स नाही. हा झिरो मेंटेनन्स आहे. फक्त आपला ओला कचरा पूर्णपणे त्यात टाकायचा, त्यातून आपल्याला जो गॅस मिळेल तो वापरायचा. हा गॅस स्फोटकही नाही, यापासून आपल्याला काहीच जीवितहानी होऊ शकत नाही. पूर्ण हा चांगला गॅस आहे, स्फोटक गॅस नाही. हा मिक्स हवेमध्ये लवकर मिक्स होतो.
याची किंमत फक्त 35,000 रुपये, फक्त आणि फक्त 35,000. आयुष्यभर तुम्हाला फ्री गॅस मिळेल याच्यामधून.
स्वयंपाकाच्या गॅससाठी पर्यायी इंधन, नैसर्गिकरित्या कुजलेल्या कचऱ्याची योग्य प्रकारे विल्हेवाट, स्वच्छ, कुठल्याही प्रकारचा त्रास किंवा माशांचा त्रास नाही, उच्च दर्जाचे जैविक खत म्हणून वापरता येते, वापरण्यास सोयीस्कर, चांगले डिझाईन, विविध रंगांमध्ये उपलब्ध, हाताळण्यास व शिफ्टिंग करण्यास सोपे, टेरेसवरही बसवता येते, कॉम्पॅक्ट डिझाईन, गरजेनुसार वेगवेगळ्या मॉडेल्स उपलब्ध असल्याचेही यावेळी ग्रीन एनर्जी सोल्युशनच्या वतीने सांगण्यात आले. याबाबत नंदकिशोर जोशी यांनी माहिती दिली.
कंपनी आहे. आम्ही बायोगॅस तयार करतो. याचं वैशिष्ट्य असं की हे फायबर ग्लासपासून तयार केलेलं आहे. 3 टाक्याचा गॅस आहे हा. याच्यात पाणी असं फ्लोट होत असतं. याच्यामध्ये वेस्टेज, शिळं अन्न, भाजीपाला, खराब झालेला भाजीपाला, फळं वगैरे हे याच्यात टाकायचे. त्यात पाणी टाकून, इथं घालून पाणी टाकून त्यात मिक्स करायला टाकायचं. जसं जसं गॅस तयार होईल तसं वरती येईल हे. आणि गॅस वापरला की कमी होईल. इकडून स्लरी बाहेर पडते आहे त्याच्यामध्ये. पोर्टेबल ह्या कुठे पण नेऊ शकतो आपण. गच्चीवर ठेवा तुम्ही, कुठे बाहेर ठेवा. 4 फूट बाय 4 फूट जागा ह्याला पुरेशी आहे. त्याला फक्त 3-4 तास ऊन असले चांगलं याला. तो गॅस लवकर मिळतो त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये काय ते ज्या टाकी आहे याच्यामध्ये 3 टाक्या आहेत ना, त्याच्यात पाणी असतं, त्यामुळे याच्यात जे गॅस तयार होतो, ऑक्सिजन संबंध येत नाही. जे बॅक्टेरिया याच्यामध्ये जे असतात त्यांचा ऑक्सिजनचा संबंध येत नाही, त्यामुळे वास येत नाही याच्यामध्ये, दुर्गंधी येत नाही आहे. हा याचा मोठा फायदा आहे याच्यामध्ये. इकडून तिकडे न्यायला पण सोपं आहे. कधी वाटलं आपण ह्या ठिकाणी ठेवायचं, कधी वाटलं आपल्याला दुसरीकडे नेऊन ठेवायचं. आपण पोर्टेबल असल्यामुळे ह्या नेऊ शकतो आपण कुठे पण. एकदम चांगलं. याच्या गॅस जो आहे तो इतका सेफ आहे याच्यामध्ये. हा जरी हवेमध्ये मिक्स झाला तरी पण याच्यातून काही धोका नाही आहे याच्यामध्ये. इतकं चांगलं हे आहे. शहरामध्ये खूप चांगलं आहे. शहरामध्ये आपण याच्या घंटागाडीमध्ये टाकतो मटेरियल, काही किचन वेस्ट टाकतो, ते याच्यात टाका तुम्ही, तुम्हाला गॅस मिळेल याच्यापासून चांगला, शेणखत पण मिळेल, खत पण मिळेल तुम्हाला. हा खूप उपयोगी आहे, प्रत्येकाने घ्यावं आणि उन्नती करावी याच्यामध्ये.
अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक 9890298212 तसेच 8484005200. ग्रीन एनर्जी सोल्युशनचा बायोगॅस संच महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर आतापर्यंत सुमारे 5000च्या वर नागरिकांनी या आधुनिक तंत्रज्ञानाने विकसित केलेल्या प्रोडक्ट्सचा लाभ घेतला आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक.